माननीय पोलीस अधीक्षक Shri Nilesh Tambe sir, additional S P Shri Lodha sir व D Y S P Shri Pradeep Patil sir यांच्या सूचनेप्रमाणे व माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या नियमित आम्हाला आदेश आहेत की दिवसा किंवा रात्रीला किंवा संध्याकाळी पायी पेट्रोलिंग करायची आहे, बँकेमध्ये पेट्रोलिंग करायची आहे. आता सण उत्सव आलेले आहेत, बँकेत पगार काढणाऱ्यांची किंवा बाजारात खरेदी विक्री करणाऱ्यांची, आता जगदंबा उत्सव पण चालू आहे, सण उत्सव चालू आहे, या निमित्ताने नेहमी पेट्रोलिंग करायचे. त्या आदेशानुसार आम्ही डीबी पथकाला सक्रिय केलेलं आहे. तर आमचे डीबी पथकाचे अंमलदार बॅ-, सर्व बँकांना भेटी देतात, एटीएम मधला भेटी देतात व काही संशयित वगैरे मिळून आले त्याची माहिती पण घेतात. तर आज रोजी आमचे डीबी पथकाचे अंमलदार ए पी I Mulik आणि त्याच्यासोबतचे साथीदार हे सर्व बँकेमध्ये गेले, एस बी आय बँकेमध्ये. तर त्यांना संशयित इसम दोन मिळून आले. त्याच्यामध्ये सोनू उमाशंकर सिंग राहणार राजगड, बत्तीस वर्ष वय आहे, उत्तर प्रदेशचा आहे आणि त्याच्यासोबत जिब्राल सुनोद गुजरावाल महात्मा फुले नगर हा ठाण्याचा राहणार आहे. यांच्यावर संभाजीनगर हे संशयित मिळाले. यांना बँकेत का आले याबाबत विचारपूस केली असता हे खामगावात येण्याचं काही कारण दिसून आलं नाही, हे संशयित होते. त्यांना पोलीस स्टेशनला आल्यावर सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरला गुन्हा दाखल आहे, हर्सुल पोलीस स्टेशनला तीनशे ब्याण्णव चारशे वीस सारखा गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर त्या चोरीचे गुन्हे दाखल आहे, चारशे बावीस बावन्न सारखा अपराधाचा गुन्हा दाखल आहे. हे सविस्तर हे गुन्हेगार निष्पन्न झाले. हे खामगावला कशासाठी आले तर हे बँकेमध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच आले होते. खात्री झाली. खात्री झाल्यानंतर आम्ही त्यांना सविस्तर अजून इकडे आपल्या जिल्ह्यामध्ये व परिमंडळात माहिती घेतली तर यांच्यावर अकोट पोलीस स्टेशनला चार दिवस आधी बॅग लिफ्टिंगचा एक पन्नास हजाराचा गुन्हा दाखल आहे. तर आम्ही अकोट पोलिसांशी संपर्क केलेला आहे. आता आम्ही त्यांना अकोट पोलिसांच्या ताब्यात देणार आहोत.
यांच्यावर इतर काही गुन्हे दाखल आहेत का?
यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना, पोलीस स्टेशन हर्सुल संभाजीनगरला एक गुन्हा दाखल आहे, तीनशे ब्याण्णव चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर उस्मानपुराला गुन्हा दाखल आहे, चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर वरदनगरला इथे गुन्हा दाखल आहे. यांच्यावर असे गुन्हे दाखल आहेत.
सर, सध्या दिवाळी आहे, काय आवाहन कराल नागरिकांना?
मी दिवाळीनिमित्त सर्व खामगावच्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आता बाहेर गावी जाताना प्रत्येकाने आपलं घर पूर्णपणे बंद करू नये, घरी कोणीतरी ठेवावे, घरात मौल्यवान दागदागिने ठेवू नये, ते बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावे. रस्त्याने जाताना येताना आपले दागदागिने सुरक्षित सांभाळावे. बँकेतून पैसे काढताना एकट्या इसमाने, वयोवृद्ध इसमाने जाऊ नये, आपल्या सोबत कोणीतरी इसम न्यावा. आजूबाजूला चौकस बुद्धीने असावे. बाहेर गेल्यास आपल्या कॉलनी भागामध्ये किंवा इकडे तिकडे कोणी संशयित इसम आले, काही फेरीवाले आले, संशयित दिसून आले तर त्यांना टोकटाक करा, डायल एकशे बाराला कॉल करा, एवढी विनंती करा.
ठीक आहे.